वाचत कराळे मास्तर खोटा बोलत आहे. आणि जे सत्य आहे तेच तुम्हाला मी सांगून राहिलो. या महाराष्ट्रातल्या जनतेले आताच नाही, 2004 पासून मोदीच्या विरोधात बोलतो, त्याचे चुकीचे धोरणं समजून सांगतो. या महाराष्ट्रात तलाठी बनाची फी, स्पर्धा परीक्षा घेतल्या साल्यानं तलाठी बनाची फी 1000 रुपये आणि कलेक्टर बनाची फी 100 रुपये आहे. कुठं न्याय मागायला जाता आता सांगा? त्या पोरांना स्पर्धा परीक्षेचे पैसे कुठून भरायचे? एका वेळी एका पोराला 10-10 परीक्षा द्यायला लागते, कुठून आणून तो 10,000 रुपये? का झाडाला लागले साले पैसे? म्हणून हे खाते तर डकाराही देत नाही. त्या महाराष्ट्रातल्या गोरगरीबाले, शेतकऱ्याला खरा सन्मान लाडक्या बहिणीचा पवार साहेबांनी केला. पवार साहेब अमेरिकेत गेले होते, तर तिथं अमेरिकेत गेल्याच्या नंतर त्याले तिथं सलामी द्यासाठी इंडियन नेव्ही, अमेरिकन नेव्हीच्या महिला आल्या. त्यानं पाहिलं का इथं महिला सलामी देत आहे. मग त्यांनी भारतात आल्यावर पाहिलं तर भारतात इंडियन आर्मीमध्ये महिलाच भरती केल्या जात नाही, फक्त पुरुषच भरती केल्या जाते. तर त्यानं कायद्यात बदल केला आणि त्यांनी सरळ कायदा केला का याच्यानंतर पुरुषासोबत या देशात आर्मीमध्ये महिला सुद्धा भरती करण्यात येईल. तेव्हापासून या देशाचं रक्षण करण्याची जबाबदारी महिलावर सुद्धा आहे. याले म्हणते महिलांना सन्मान देणे, 1500 रुपये देऊन सन्मान देता येत नाही. आणि आमच्या बहिणी एवढ्या हुशार झाल्या का त्यांनी हे समजलं का हे चॉकलेट आहे, हे गुलाबजामुन आहे निवडणुकीच्या अगोदरचं. त्याच्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीचं प्रेम 1500 रुपयात विकत घेता येणार नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत निष्ठावंत लोकांच्या सोबत राहा. हे पांडुरंगाचं, ठीक आहे, स्थान आहे. ठीक आहे, त्या पांडुरंगाच्या ठिकाणून एक चांगला उमेदवार निवडून गेला पाहिजे, निष्ठावंत उमेदवार निवडून गेले पाहिजे. आणि वारकरी म्हणून जे स्वतः काम करतात त्या वारकऱ्याला तुम्ही जिंकून द्या एवढी आशा व्यक्त करतो. आणि अनिलदादा सावंत यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही जास्तीत जास्त मताने विजयी करा. मला निघायचं आहे, माझ्या 3 वाजता सभा आहे, दीड इथंच वाजला, 3:30 मध्ये पोचाले वाजत. ठीक आहे, मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि थोडेसे जागे राहा, पैसे बी येऊ शकते हा पाकिट, तर लक्ष्मीले नाही म्हणायचं नाही, येऊ द्यायचं. ठीक आहे, मतदान मात्र आपल्याच मतानं करायचं, पैसे काय नाही म्हणायचं जी. ठीक आहे, असे कुठं सापडते साधे? ठीक आहे, इलेक्शनलेच सापडते, घेऊन घ्यायचे लक्ष्मी, काही कोणाला नाही म्हणायचं नाही. ठीक आहे, पण आपला उमेदवार हा तळागाळातला आहे, आपला उमेदवार हा तुम्हाला न्याय देऊ शकते आणि सत्ता आपलीच येणार आहे. त्याच्यामुळे त्याले मतदान केलं तुमचं मत वाया जाऊ शकते. ठीक आहे, त्याच्यामुळे सरकार आलं तर आपले कामं होईल. ठीक आहे, म्हणून अनिल दादा निवडून गेले पाहिजेत एवढी विनंती मी तुम्हाला करतो. आणि तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून 23 तारखेला गुलाल आपलाच असला पाहिजे. त्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार 24 तारखेला बनणार आहे. ठीक आहे, आणि मी गर्दी पाहून राहिलो सभेला, प्रचंड गर्दी आहे. आता हे घाईघाईत आलो, ते म्हणते संध्याकाळी मोठी सभा आहे, संध्याकाळी कुठं आहे? म्हणलं संध्याकाळी सांगलीत आहे, रात्रभर प्रवास करून विमानतळावर पोचायचं आहे, सकाळी नागपूरला पोचायचं आहे, उद्या पुन्हा नागपूरला सभा आहे दिवसभर. ठीक आहे, ते डिमांड एवढी आहे तर काही विचारू नका. म्हणलं पार्टीला एखादं हेलिकॉप्टर फिलिकॉप्टर द्या. ठीक आहे, <laughs> आता माहीत पडत. ठीक आहे, समोर पुन्हा किनवटून फोन येऊन राहिला तिकडे आमच्या यवतमाळ जिल्ह्यातून. आता माणूस एकटा, वेळ कोणा कोणाला द्यावा, विषय येते. त्याच्यामुळे कालपर्यंत 6-7 दिवस कंटिन्यू पवार